महायुतीचे उमेदवार अनुप धोत्रे यांच्या प्रचारार्थ मूर्तिजापुरात देवेंद्र फडणवीस यांची 18 एप्रिल रोजी सभा. अकोला लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी तथा महायुतीचे उमेदवार अनुप धोत्रे यांच्या प्रचारार्थ उपमुख्यमंत्री तथा भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते देवेंद्र फडणवीस यांची सभा आयोजित करण्यात आली होती. अकोला लोकसभा मतदारसंघात महायुतीच्या वतीने अकोल्याचे विद्यमान खासदार संजय धोत्रे यांचे सुपुत्र अनुप धोत्रे यांना उमेदवारी देण्यात आली असून काँग्रेस तथा महाविकास आघाडीच्या वतीने डॉक्टर अभय पाटील तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला असून अकोला लोकसभा मतदारसंघात आगामी निवडणुकीत तिरंगी लढत पाहावयास मिळत आहे. भारतीय जनता पार्टी तथा महायुतीच्या वतीने देशभरात सर्वत्र अबकी बार 400 पार, अबकी बार फिरसे मोदी सरकारचे नारे देण्यात येत असून अकोला लोकसभा मतदारसंघातील महायुती तथा भारतीय जनता पार्टीचे उमेदवार अनुप धोत्रे यांच्या प्रचारार्थ मूर्तिजापूर येथील समतानगर स्थित असलेल्या भारतीय ज्ञानपीठ विद्यालयाजवळील मैदानात 18 एप्रिल रोजी सायंकाळी 5:30 वाजता महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते देवेंद्र फडणवीस यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलंय. या सभेला देवेंद्र फडणवीस यांच्या समवेत भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे हे उपस्थित राहणार असल्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. तर आमदार रणधीर सावरकर, आमदार हरीश पिंपळे, आमदार अमोल मिटकरी, आमदार श्वेता महाले, आमदार संजय कुटे, आमदार प्रकाश भारसाकळे, माजी आमदार तुकाराम बिडकर, माजी आमदार गोपीकिशन बाजोरिया, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष अश्विन नवले, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट जिल्हाध्यक्ष कृष्णा अंधारे यांच्यासह महायुतीचे नेते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार असल्याची माहिती प्राप्त झाली असून मूर्तिजापूर इथे होऊ घातलेल्या देवेंद्र फडणवीस यांच्या सभेची भारतीय जनता पार्टी व महायुतीच्या वतीने मोठी जय्यत तयारी सुरू असून सभा यशस्वीपणे पार पाडण्याकरता कार्यकर्त्यांनी कंबर कसली आहे. यावेळी आमदार हरीश पिंपळे यांच्या वतीने सभास्थळाची पाहणी करून आढावा घेण्यात आला. जिल्हाभरातून सभेला येणाऱ्या नागरिकांची कुठल्याही प्रकारची गैरसोय होता कामा नये याकरिता आमदार हरीश पिंपळे यांनी आपल्या अधिकारी व कार्यकर्त्यांना सूचना दिल्या असून सभास्थळी पार्किंग व्यवस्था, प्रत्येक नागरिकांना महिला व पुरुषांना वेगवेगळी बसण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. तर उन्हाळ्याचे दिवस असल्याने उन्हाचा वाढता पारा लक्षात घेता पिण्याच्या पाण्याची व्यवस्थाही सभास्थळी करण्यात आली असल्याचं आमदार हरीश पिंपळे यांनी सांगितलंय. प्रतिनिधी सिद्धार्थ तायडेसह ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, Surya Marathi news, Akola.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जर बघितलं तर भारतीय जनता पार्टी तसेच महायुती सरकार पार्टीने मोठी कंबर कसली असल्याचे दिसत आहे. अकोल्याचे महायुतीचे उमेदवार अनुप धोत्रे यांच्या प्रचारार्थ मूर्तिजापूर तालुक्यामध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा भारतीय जनता पार्टीचे स्टार प्रचारक देवेंद्रजी फडणवीस यांच्या प्रचार दौऱ्याचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. आगामी 18 एप्रिल रोजी मूर्तिजापूर तालुक्यातील होत असलेल्या सभेच्या पूर्वतयारीकरता आपण बघू शकता कशा प्रकारे या ठिकाणी जय्यत तयारीचे कार्य सुरू आहे आणि या जय्यत तयारीची पाहणी करण्याकरता मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार माने हरीशजी पिंपळे हे सुद्धा या ठिकाणी येऊन तत्परतेने कशा प्रकारे कार्य सुरू आहे आणि कुठे देवेंद्र फडणवीस यांच्या प्रचार दौऱ्यामध्ये कमी तर भासत नाही ना याचे दखल घेत आहेत.
इथं आहो ना आपल्या इथं सभेच्या ठिकाणी. गाडी तर विचारून घेतो मग उते. हा थारमध्ये ओपनमध्ये. हो, तयारी करून ठेवू आपण, तयारी करून ठेवू, धुई करून डिझेल विझेल टाकून. ओके.
माझ्यासोबत आहेत मूर्तिजापूरचे आमदार हरीश पिंपळे आणि त्यांच्यासोबतच आपण जाणून घेणार आहोत की 18 एप्रिल रोजी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा महाराष्ट्राचे स्टार प्रचारक भारतीय जनता पार्टीचे देवेंद्र फडणवीस यांची या ठिकाणी सभा संपन्न होणार आहे आणि त्याकरिता कशा प्रकारे जय्यत तयारी सुरू आहे. नमस्कार भाऊ, काय सांगाल, देवेंद्र फडणवीस यांची मूर्तिजापूर या ठिकाणी सभा संपन्न होणार आहे?
नमस्कार. या राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री आमचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी अकोला लोकसभाचे उमेदवार मान्य अनुप संजयजी धोत्रे यांच्या प्रचारार्थ मूर्तिजापूर शहरामध्ये 18 तारखेला 5 वाजता हे सभा दिलेली आहे आणि या सभेचं हे नियोजन चालू आहे. कारण या देशाचे पंतप्रधान पुरुष माननीय नरेंद्रजी मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचा आहे, म्हणून अबकी बार 400 के पार. आणि त्यात एक आमचे लोकसभेचे अकोल्याचे खासदार अनुप पाटील संजयजी धोत्रे यांच्या विजयाच्या या सभेसाठी आमचे नेते येत आहेत. त्यांचं मनापासून धन्यवाद. जय हिंद.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.